तुम्हाला देतो, तुमचं नाव आहे, तुमचं नाव आहे.
महत्वाच्या विषयासंदर्भात आपण मला या ठिकाणी सदा सभागृहास माहिती देण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, गेले अनेक वर्ष kolhapurसह सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांसाठी शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून शैक्षणिक कामकाज पाहिले जाते. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं महाराजांचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ अशा पद्धतीनं विविध ठिकाणी घेतला जातो, अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव आदराने घेऊन शिवाजी विद्यापीठाचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा केला जावा या मागणीसाठी आज kolhapur शहरामध्ये हजारोंचा मोर्चा त्या ठिकाणी लोकांनी काढलेला आहे. त्यामध्ये हजारो युवक विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. माझी या ठिकाणी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की याविषयी तातडीनं शासनानं निर्णय घ्यावा आणि इतरही ठिकाणी ज्या अशा एकरी शब्दामध्ये महाराजांचा उल्लेख केला जातो त्या त्या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी महाराज असा उल्लेख केला जावा अशी मी शासनाला विनंती करत आहे. धन्यवाद.